स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण paneer chi bhaji तर आपण नेहमीच बनवतो, पण आज आपण वेगळा असा पदार्थ म्हणजे पनीरची भुर्जी, तेही अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये झटपट अशी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज आपण झटपट होणारी पनीरची भुर्जी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे हे 200 ग्रॅम paneer घेतलेले आहे, ते मोठ्या किसणीने असे जाडसर किसून घेतलेले आहे. आणि त्यासाठी आपल्याला लागेल कांदा. 3 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहे, तुम्ही हवा असेल तर उभे देखील चिरू शकता. एक टोमॅटो चिरलेला आहे आणि एक हिरवी मिरची आहे, तिखट आहे, एकच घेतलेली आहे. आणि आपल्याला जिरे लागेल, धनेपूड, थोडंसं लाल तिखट, अगदी थोडीशी हळद, चवीनुसार मीठ लागेल. अर्धा ते 1 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, हा थोडासा अगदी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आणि कसुरी मेथी मी हलकीशी भाजून घेतलेली आहे आणि ही आलं आणि लसूण यांची पेस्ट घेतलेली आहे. एवढंच साहित्य लागणार आहे. चला तर आपण कृती करूया. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आपण त्यात कांदा टाकून घेऊयात. मी इथे जिरे घालायचं विसरलेली होते, मी थोडेसे अगदी जिरे घालून घेते. हे 1 मिनिटभर आपले व्यवस्थित फ्राय झाले की आपण कांदा हा व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. 1 सेकंद आपला कांदा छान असा फ्राय होऊ देऊयात आणि मग आपण पुढची प्रोसेस करूया. आपला कांदा छान असा भाजून होत आलेला आहे. आपण त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे आणि आता हे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो आहे ते घालून घ्यायचे आहे. टोमॅटो पण आपण यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. आपले टोमॅटो छान मिक्स झाले की आपण त्यामध्ये हे आलं लसूण घेतलेलं आहे वाटून ते घालून घ्यायचं आहे. आणि हे देखील आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित असे आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता इथं आपण हे आपले व्यवस्थित परतण्यासाठी त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊयात, म्हणजे आपले टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित असे परतले जातील. आता आपण हे मीठ यामध्ये छान असे मिक्स करूयात आणि दोन ते 3 मिनिट हा कांदा आपला मीडियम गॅसवरती फ्राय होऊ देऊया. गॅस मीडियम करायचा आहे.
हे पहा, आता आपला कांदा आणि टोमॅटो दोन्हीही छान असे परतून झालेले आहे. आपण त्यामध्ये अगदी थोडंसं एक चमचाभर साधारणतः थोडंसं बेसन घालून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपली भुर्जी खूप अशी छान आणि टेस्टी होणार आहे. आपण हे बेसन देखील यामध्ये छान असे फ्राय करून घेऊयात, हे या पद्धतीने. त्याचबरोबर आपण काही मसाले देखील घालून घ्यायचे आहेत. आपण थोडीशी हळद घालूया. हळद चवीपुरतं तुम्ही लाल तिखट घालून घ्या. धणे पावडर 2 चमचे घालत आहे. लाल तिखट 1 चमचा आणि वरती थोडं घालून घेते. आणि हा गरम मसाला आहे तो अगदी थोडासा घालून घेणार आहे. आता आपण हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया या पद्धतीने. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे आणि हे मसाले छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता आपले मसाले करपू नये म्हणून आपण त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. आता हे छान असे मसाले आपले परतून घेऊयात आपण व्यवस्थित असे. गॅस आपण मीडियम ठेवायचा आहे. आपण paneer chi bhaji तर नेहमीच बनवतो. मुलाची फरमाईश होती की आज मम्मी भाजीच्या ऐवजी भुर्जी बनव, त्यासाठी म्हटलं वेगळा काहीतरी प्रकार आपण ट्राय करून पाहूयात. आता आपण हे छान असे परतून घेऊयात. हे पहा, आपले वाटण छान असे परतून झालेले आहे. आता आपण त्यामध्ये ही कसुरी मेथी आहे भाजून घेतलेली ती घालून घ्यायची आहे. यामुळे चव खूप छान लागते. आणि हे देखील आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित असे मिक्स झाले की त्यामध्ये आपण हे paneer घालून घ्यायचे आहे. तुम्हाला जर तेल वापरायचे नसेल तर तुम्ही बटर देखील वापरू शकता किंवा तेल अर्ध आणि बटर असं देखील वापरू शकता, पण मी इथे बटर न वापरता तेलच वापरलेलं आहे. आता आपण हे किसलेले paneer आहे ते घालून घ्यायचे आहे आणि हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला थोडंसं पातळसर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ शकता. हे असे या पद्धतीने. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करूयात. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि हे आता व्यवस्थित परतून अगदी थोडंसं मी पाणी घालून घेते.
मी यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि paneer आपलं थोडंसं शिजू देणार आहे यामध्ये, म्हणजे आपली भुर्जी छान अशी बनून तयार होईल. आता हे व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आपण आता हे 2 ते 3 मिनिट, 3 ते 4 मिनिट होऊ देऊयात.
तर हे पहा, आता आपली भुर्जी बनवून तयार झालेली आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि वरतून आपण थोडेसे असे हे किसलेले paneer आहे ते स्प्रेड करून घेऊयात या पद्धतीने. वा, मस्तच, खूप छान दिसत आहे ही डिश आपली बनवून आता तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, ही पहा आता आपली पनीरची भुर्जी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.